रात्रीचे साडेतीन वाजले असतील. शांताबाईंना झोपेतच काहीतरी पडल्याचा आवाज आला, पण त्या झोपेत होत्या. तेव्हा टेबलावरचा तांब्या जोरात खाली पडला. तेव्हा त्या खडबडून जाग्या झाल्या. पटकन त्यांनी शेजारची लाईट लावली. शेजारी पाहिलं तर आनंदराव छाती चोळत होते. ते घामाने पूर्णपणे भिजले होते. त्यांचे ओठ कोरडे पडले होते. त्यांच्यात जोरजोराने श्वास चालू होता. शांताबाई हे सगळं पाहून घाबरल्या. पाहिलं तर त्यांना काय करावं तेच कळेना. त्यांनी पटकन आनंदरावांना पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, पण आनंदरावांनी मानेनेच नकार दिला. शांताबाई म्हणाल्या, छातीत खूप दुखतंय का हो? आनंदरावांनी मानेनेच होकार दिला. बहुतेक त्यांची जीभ जड झाली होती. शांताबाईंनी घड्याळात पाहिले तेव्हा रात्रीचे साडेतीन वाजले होते. त्या पटकन बाहेर पळत गेल्या आणि शेजारच्यांचा दरवाजा जोरजोरात वाजवू लागल्या. शेजारी राहणारे डॉक्टर देशमुख आनंदरावांचे खास मित्र होते. याशिवाय ते पेशाने डॉक्टर होते. डॉक्टर देशमुख त्यांच्या बायकोने स्मिताने सु सु सुविचारने दरवाजा उघडला. समोर या वेळेला शांताबाईंना पाहून आश्चर्य वाटलं त्यांना. शांताबाईंनी जोरजोरात श्वास घेऊन आनंदरावांची परिस्थिती सांगितली. तोपर्यंत त्यांचा आवाज ऐकून डॉक्टर देशमुखसुद्धा बाहेर आले. त्यांनी वेळ न घालवता आनंदरावांच्या घराकडे धाव घेतली. आनंदरावांची परिस्थिती पाहून डॉक्टर देशमुख डॉक्टर देशमुखांना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं. त्यांनी त्यांच्या बायकोला म्हणजे स्मिताला ॲम्ब्युलन्सला ताबडतोब फोन करून बोलवायला सांगितलं. ॲम्ब्युलन्स पंधरा मिनिटात पोहोचली. तोपर्यंत डॉक्टर देशमुख आनंदरावांची छाती जोरजोरात दाबत होते. ॲम्ब्युलन्समध्ये बसल्यावर डॉक्टर देशमुख यांनी ज्येष्ठ रो हृदयरोग तज्ज्ञांना फोन केला. डॉक्टर देशमुख ज्या हॉस्पिटलमध्ये व्हिजिटिंग डॉक्टर होते, जिथे ते सर्व्हिस करायचे, त्याच हॉस्पिटलमध्ये आनंदरावांना ते घेऊन गेले. दहा मिनिटातच ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये पोहोचली. डॉक्टर देशमुख यांनी फोन करून पहिली सगळी तयारी करायला लावली होती. आनंदरावांना ताबडतोब I C यूमध्ये नेण्यात आलं आणि त्यांच्यावर उपचार चालू झाले. काही वेळानंतर डॉक्टर देशमुखांसोबत हॉस्पिटलचे डॉक्टर I C यूमधून बाहेर आले. शांताबाईंना डॉक्टर म्हणाले, ताई, तुम्हाला खूप धैर्याने वागावं लागेल. आनंदरावांना खूप मोठा अटॅक आला होता. डॉक्टर देशमुख तिथे उपस्थित होते म्हणून परिस्थिती आटोक्यात आली. ते होते म्हणून तुमचे मिस्टर हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकले, नाहीतर अशा परिस्थितीत हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं अशक्य असतं. हे ऐकून शांताबाईंचं मन भरून आलं. त्यांनी डॉक्टर देशमुख यांच्याकडे पाहून हात जोडले. शांताबाईंना काय बोलावं तेच कळत नव्हतं. त्यांना थोडंसं चक्कर आल्यासारखं झालं. स्मिताताईंनी त्यांना लगेच पकडलं आणि बाकड्यावर बसवलं.
डॉक्टर देशमुखांनी त्यांना लगेच पाणी आणून दिलं. शांताबाईंना थोडंसं पाणी प्यायल्यावर बरं वाटलं. डॉक्टर परत म्हणाले, ताई, तुम्हाला धीर घे घेणं खूप आवश्यक आहे. पुढचे बहात्तर तास खूप क्रिटिकल आहेत. हे बहात्तर तास नीट गेले तर काहीतरी आशा निर्माण होऊ शकते, अन्यथा काही होऊ शकतं. तुम्ही तुमच्या मुलांना नाहीतर जवळच्या व्यक्तीला इथे बोलावून घ्या. शांताबाई काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हत्या. त्यांनी शांतपणे त्यांच्या पर्समधून एक छोटीशी डायरी काढली, ज्यामध्ये काही महत्त्वाचे नंबर होते. ती डायरी त्यांनी देशमुख डॉक्टरांच्या हातात दिली. डॉक्टर देशमुख हॉस्पिटलमधल्या फोनवरून फोन करण्यासाठी बाहेर निघून गेले. स्मिताताई शांताबाईंच्या पाठीवरून हात फिरवत त्यांना धीर देत होत्या. डॉक्टर देशमुख यांनी सर्वात पहिल्यांदा दुबईमध्ये राहणारा त्यांचा मुलगा, मोठा मुलगा शशांकला फोन लावला. त्याला इकडे झालेली सगळी घटना सांगितली. हे ऐकून तो खूप दुःखी झाला आणि म्हणाला, काका, माझी मुलगी आजारी आहे आणि मुलाच्या परीक्षा चालू आहेत, त्यामुळे थोडी अडचण आहे, पण तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर देश डॉक्टर देशमुख यांनी यू एस एला राहणारा दोन नंबरचा मुलगा सूरज याला फोन केला. फोन त्याच्या बायकोने उचलला आणि म्हणाला म्हणाली ती, सूरज ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात गेले आहे, ते आल्यावर मी त्यांना सांगते, तुम्ही काळजी करू नका, आम्ही लगेच तिकडे येण्यासाठी निघू. डॉक्टर देशमुख यांनी तिसरा फोन भारतातच राहणाऱ्या त्यांच्या तिसऱ्या मुलीला प्रांजलीला केला. फोन तिच्या सासूबाईंनी उचलला आणि यावेळी फोन केला म्हणून त्या चिडू लागल्या. म्हणाल्या, प्रांजल आता काहीच बोलू शकत नाही, ती झोपली आहे. डॉक्टर देशमुख यांनी इकडे घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा सासूबाईंचा आवाज कमी झाला. त्या म्हणाल्या, तिच्या वडिलांबद्दल ऐकून खूप वाईट वाटलं, पण प्रांजलची तब्येतसुद्धा ठीक नाही, तिला झोपेतून उठवणं ठीक नाही. तेव्हा डॉक्टर देशमुख काळजीने म्हणाले, काय झालं आहे प्रांजलला? सासूबाई म्हणाल्या, काळजी घ्या करण्यासारखं काहीच नाही आहे, ती आई होणार आहे. माझा मुलगा कंपनीच्या कामासाठी बाहेर देशात गेला आहे, तरी मी तिला तिकडे उद्या तिकडे पाठवण्याची काहीतरी व्यवस्था करते. डॉक्टर देशमुख फोन करून परत आले. तेव्हा त्यांना दिसले की डॉक्टर शांताबाईंसोबत बोलत होते. ताई, तुमच्या मिस्टरांचे उपचार चालू आहेत, पण तुमच्यापैकी आतमध्ये कुणीही जाऊ शकत नाही. त्यापेक्षा तुम्ही घरी जाऊन आराम करा. काही गरज लागली तर आम्ही तुम्हाला फोन फोन कॉल करून बोलवून घेऊ. डॉक्टर देशमुख आणि स्मिताताईंनीसुद्धा शांताबाईंना हेच समजावलं. डॉक्टर देशमुख शांताबाईंना म्हणाले, मी तुमच्या सर्व मुलांना फोन करून बोलवलं आहे. शांताबाई हळूच उठल्या आणि त्यांनी आनंदरावांना काचेतूनच पाहिलं आणि सर्वजण घराकडे निघाले. घरी गेल्यावर शांताबाईंचं मन शांत नव्हतं. त्या देवाला प्रार्थना करू लागल्या की बहात्तर तास लवकरात लवकर निघून जाऊ देत. मुले येतील तेव्हा त्यांचे वडील त्यांना चांगल्या अवस्थेत दिसले पाहिजे. आता आनंदरावांना हॉस्पिटलमध्ये जाऊन दोन दिवस झाले होते. शांताबाईंना घरी डॉक्टरांचा फोन आला आणि सांगितलं की आनंदरावांच्या प्रक्रियेत आता सुधारणा होऊ लागली आहे, धोका टळला आहे. हे ऐकून शांताबाईंना थोडासा धीर आला.
दिवसेंदिवस आनंदरावांच्या प्रक्रियेत सुधारणा होऊ लागली. चौथ्या दिवशी त्यांना I C यूमधून स्पेशल केअर टेकर रूममध्ये शिफ्ट करण्यात आले. ती रूमसुद्धा I C यूसारखीच होती. सगळ्या सोयीसुविधांनी परिपूर्ण होती. फक्त त्या रूममध्ये सगळ्यांना एक एक करून आनंदरावांना भेटण्याची परवानगी होती. सहाव्या दिवशी तिन्ही मुलं एक एक करून संध्याकाळपर्यंत पोहोचली दवाखान्यामध्ये. शांताबाई आनंदरावांच्या शेजारी बसल्या होत्या. मुले आतमध्ये वडिलांना भेटायला गेली तेव्हा त्यांना म्हणाले, अरे पप्पा, काकांचा फोन आला तेव्हा आम्ही खूप घाबरलो होतो. तुम्हाला कोणत्या अवस्थेत पाहू याची भीती वाटत होती, पण तुम्हाला ठीक पाहून आम्हाला आनंद झाला आहे आणि समाधानसुद्धा वाटलं. मुलांचं बोलणं आईवडिलांना समजलं, कारण त्यांचे डोळे त्यांच्या शब्दांना साथ देत नव्हते. मनातील भावना डोळ्यात दिसत होती. मनातल्या भावना वेगळंच सांगत होत्या की अरे पप्पा, तुम्ही तर चांगले आहात, उगाच आम्हाला काकांनी घाबरवलं आणि आम्ही आमचे का सगळे कामधंदे सोडून इकडे धावत आलोय. आनंदराव थोडेसे हसले. तेव्हा नर्स त्यांना म्हणाली, तुम्ही बाहेर व्हा, इथे गर्दी करू नका, त्यांना एक एक करून भेटा, पण लक्षात ठेवा त्यांना जास्त बोलायला पण लावू नका. मला त्यांना आत एक आत्ता एक इंजेक्शन द्यायचं आहे, नंतर तुम्ही येऊ शकता. शांताबाई आत थांबल्या आणि तिन्ही मुलं बाहेर आली आणि तिथे असलेल्या बाकड्यावर बसली. सूरजची बायको थोड्या कडक आवाजात म्हणाली, इथे तर सर्व काही ठीक आहे, आम्हाला फोन करून उगाच घाबरवलं, आम्ही काहीतरी वेगळाच विचार करत होतो. शशांक म्हणाला, आमच्या तर घरात खूप प्रॉब्लेम चालू आहेत. मी देशमुख काकांना सांगितलं होतं, तरी ते म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत इथे यावंच लागेल. सुरेश का म्हणून गप्पा बसेल? त्यांनी मनातील राग काढला आणि म्हणाला, प्लेनने तर येताना तर मला खूप काळजी लागली होती की पप्पा नंतर आईचं कसं होणार, काय होणार, ती कुठे राहणार. आमचं तर फक्त दोन रूमचंच फ्लॅट आहे आणि तिथे दररोज म्हणलं तरी पार्टी होतात. आई असल्या वातावरणामध्ये राहणं अशक्य आहे. शशांक दादा तू. शशांकने त्यांचं बोलणं मध्येच थांबवलं आणि म्हणाला, नाही नाही, माझ्याकडून ही अपेक्षा ठेवू नकोस. मागच्या वेळेस पप्पा आणि आई माझ्याकडे आली होती तेव्हा आईला तिथे अजिबात करमलं नव्हतं. त्यांचा सहा महिन्यांचा विजा होता, पण महिन्याभरातच परत यावं लागलं त्यांना. सर्वजण प्रांजलकडे पाहू लागले. प्रांजलला ते समजलं. ती लगेच म्हणाली, तुम्ही माझ्याकडे असं का पाहत आहात? मी मी एका जॉईंट फॅमिलीमध्ये राहते. मी माझे दिवस तिथे कसे तरी घालवते हे माझं मलाच माहिती. मी याचीच वाट पाहून आहे की कधी माझ्या नवऱ्याला परदेशात चांगली नोकरी लागते आणि मी यातून मुक्त होते. आणि अशा परिस्थितीत मी आईवडिलांची काळजी घेऊ शकत नाही. मी त्यांना माझ्या घरी नाही नेऊ शकत. आणि आता आई एकटी कुठे आहे? पप्पासुद्धा आहेत की. सुरेशची बायको म्हणाली, हो, आम्ही पण असाच विचार करत होतो. तेवढ्यात शांताबाई बाहेर येताना त्यांना दिसल्या तेव्हा सगळेजण शांत बसले.
शशांक हळू आवाजात म्हणाला, आपण या सगळ्या विषयांवर नंतर बोलू. तोपर्यंत मी पप्पांसोबत बोलून घेतो आणि या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घ्यायला त्यांना सांगतो. शांताबाई आल्यावर त्यांना इतक्या दिवसांच्या सगळ्या आठवणी आठवू लागल्या आणि त्या शशांकच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागल्या. शशांक म्हणाला, आई आता पप्पांची तब्येत ठीक आहे, तू तुझं रडणं थांबव. पप्पांना व्यवस्थित पाहून आम्हाला पण खूप आनंद झाला आहे. मग सर्वजण एक एक करून आतमध्ये गेले आणि वडिलांची भेट घेऊन आले. शशांक आईला म्हणाला, आई तू आता घरी जा, खूप थकलेली दिसत आहेस. मी मी पप्पांजवळ रात्रभर थांबतो. शांताबाई म्हणाल्या, ठीक आहे, तू जेवण करून ये, तोपर्यंत मी थांबते. नाही आई, मी येताना जेवण करून आलो आहे आणि आता मला भूक नाही आहे, तुम्ही सगळे घरी जा. शशांक म्हणाला. सगळे गेल्यावर शशांक वडिलांजवळ गेला. तोपर्यंत आनंदराव थकून झोपले होते. मग तोही खुर्चीवर बसून विचार करू लागला. घरी गेल्यावर शांताबाईंनी शांताबाई सगळ्या मुलांची आपुलकीने विचारपूस केली त्यांनी. थोडा वेळ झाल्यानंतर मुलं म्हणाली, आई आता तू जेवून घे आणि आराम कर. शांताबाई जेवण करून रूममध्ये आराम करायला निघून गेल्या. आज त्यांना खूप बरं वाटत होतं. मुलांच्या येण्यामुळे त्यांना धीर आला होता. त्यांना आता कसली चिंता नव्हती. बेडवर पडता क्षणी त्यांना झोप लागली. झोपून थोडा वेळ झाला होता की त्यांना तहान लागली. त्यावेळेस पाणी पिण्यासाठी त्या उठल्या, पण शेजारच्या जगमध्ये पाणी भरून ठेवायच्या त्या विसरल्या होत्या. त्या उठल्या आणि स्वयंपाकघरात पाणी पिण्यासाठी जाऊ लागल्या. तेवढ्यात त्यांना सूरजच्या रूममध्ये लाईट चालू दिसली. शांताबाई रूमजवळ गेल्या आणि त्यांनी त्यांना पोरांच्या बोलण्याचा आवाज येऊ लागला. प्रांजल बोलत होती, दादा तू काय विचार केला आहेस, काय करायचं आता? सूरजची बायको म्हणाली, आम्हाला तर आईची काळजी लागली होती की ती एकटी कशी राहणार, पण आता दोघांनाही सांभाळावं लागणार. हे ऐकून शांताबाईंना धक्काच बसला. सूरज म्हणाला, शशांक दादा जे म्हणत होता तेच बरोबर होतं. पप्पांनी आत्ता मृत्यूपत्र लिहायला हवं. हे घर विकून आपल्यामध्ये पैसे वाटून द्यायला हवेत. आपण त्यांची वृद्धाश्रमात राहण्याची सोय करू. तिथे त्यांना त्यांच्या वयाची माणसाची कंपनी पण भेटेल आणि आपलीही काळजी मिटेल. जो काही खर्च येईल तो सर्व आपण मिळून करू. शशांक दादा पप्पांसोबत बोलणारच आहे. सूरजची बायको म्हणाली, सगळं लवकरात लवकर झालं तर ठीक आहे. आता तेरा देस दिवस थांबण्याची सुद्धा गरज नाही. प्रांजल म्हणाली, दादा माझा पण बरोबरीचा वाटा आहे, लक्षात आहे ना? सासूबाईंनी मला खडसावून सांगितलं आहे की वडिलांच्या प्रॉपर्टीवर मुलीचा तेवढाच हक्क असतो जेवढा मुलाचा असतो, त्यामुळे मला बरोबरीचा वाटा पाहिजे. शांताबाईंनी हे सगळं ऐकल्यावर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना आणखी ऐकून आणखी काही ऐकण्याचं असह्य होऊ लागलं. त्या विचार करू लागल्या की ही आपलीच मुलं आहेत ना, त्यांच्या पालनपोषण शिक्षणावर त्यांची त्यांच्या हौसेमौजीवर पाण्यासारखा पैसा घालवला. स्वतः दोघांनी अर्धी भाकरी खाऊन पैसे वाचवून त्यांना पैसे खर्च केले, शिक्षण बनवले, शिक्षण केले. विचार केला होता मुले स्वतःच्या पायावर उभं राहून आम्हाला म्हातारपणात आधार देतील. पण मुले स्वतःच्या पायावर उभी तर आहेच, पण त्यांना आम्हाला आधार द्यायची गरज वाटत नाही. आता आम्ही त्यांना जड झालो आहोत. आमच्यासाठी त्यांनी वृद्धाश्रमाची जागा निवडली आहे. डोळ्यातील अश्रू पुसत शांताबाई रूममध्ये गेल्या. तहान लागल्याने घसा कोरडा पडला होता, पण त्यांना पाणी पिण्याची इच्छा होती ना स्वयंपाकघरात जाण्याची हिंमत होती. रूममध्ये बसून त्यांनी त्यांना वेगळी चिंता लागून राहिली होती. शशांक जेव्हा या विषयावर त्यांच्याशी बोलेल तेव्हा त्यांची काय अवस्था होईल? हृदयविकाराच्या झटक्याने जे घडले नाही ते शशांकच्या बोलण्याने घडू नये असं त्या देवाकडे प्रार्थना करत राहिल्या. रात्रभर शांताबाई विचार करत होत्या. त्यांची झोप या विचाराने पळून गेली होती. सकाळ झाल्यानंतर त्या आंघोळ वगैरे करून देवपूजेला बसल्या. त्यांचं पूजेत लक्षच लागत नव्हतं. आपल्या नवऱ्याला सुखरूप पाहण्याची त्या ज देवाजवळ प्रार्थना करत होत्या. नंतर त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या. रूममध्ये त्यानंतर त्यांनी पाहिले की शशांक खुर्चीवर पाय पसरून झोपला होता. आनंदरावांचे डोळे उघडे होते. ते छताकडे एकटक पाहत विचार करत होते. शांताबाईंनी त्यांना हळूच स्पर्श केला आणि म्हणाल्या, काय झालं आज इतक्या लवकर जाग कशी आली? मी तर रात्रभर झोपलोच नाही. मग डॉक्टरांकडून औषध का घेतलं नाही? नाही शांता, त्याचा काहीच परिणाम नाही होणार. शांताबाईंना समजायला वेळ लागला वेळ नाही लागला की शशांक या विषयावर त्यांच्याशी बोलला आहे. मी चहा आणला आहे, पिणार का? तुझ्यासाठी पण आणला आहे का? चल आपण एकत्र घेऊ. शांताबाईंनी त्यांना आधार देत उठवलं. दोन कपात चहा ओतला. त्यांना एक दिला आणि स्वतः एक घेतला. चहा पित असताना शशांक उठला. अरे आई, तू कधी आलीस? मला तर आत्ताच डोळा लागला होता. रात्रभर मी जागाच होतो. हो बाळा, आत्ताच आले. काल तू इतका लांबचा प्रवास करून आलास, त्यामुळे तू थकला असशील. त्यात पप्पांबरोबर जागरण केलंस, खूप कठीण काम केलंस. आता मी आले आहे, घरी जाऊन आराम कर. तू चहा घेणार आहेस का? नाही आई, मी घरी जातो, फ्रेश होतो आणि मगच नाश्ता करतो. शांताबाईंना समजलं की शशांकला लवकरात लवकर घरी जाण्याची घाई झाली आहे. त्याला त्याच्या भावा बहिणींबरोबर सगळे त्यांच्याबरोबर झालेलं रात्रीचं बोलणं शेअर करायचं असेल. शशांक निघाल्यावर आनंदराव म्हणाले, मी तुझा खूप आभारी आहे बाळा, तू माझे डोळे उघडलेस. तू बोलल्यामुळे माझ्या मनात मृत्यूपत्र लिहिण्याचा विचार आला. नाहीतर हे घर विकणे हा विचारसुद्धा माझ्या मनात कधीच आला नसता. आज देशमुख काकांना वकिलांसोबत यायला सांग. तुझ्या सल्ल्यानुसार मी आजच माझे मृत्यूपत्र त्यांच्याकडून लिहून घेतो. हो पप्पा, शशांक म्हणाला. खरं तर त्याला हे ऐकून खूप आनंद झाला. तो पटकन दारातून निघून गेला.
त्यानंतर दोघेही तसेच शांत बसून राहिले. त्यांचा एकमेकांचा हात हातात होता. काहीच न बोलता ते फक्त स्पर्शाने आपल्या भावना एकमेकांसोबत बोलत होते. दुपारी डॉक्टर देशमुख वकिलांसोबत आले. डॉक्टर देशमुख आनंदराव यांना म्हणाले, अरे आनंदा, एवढी कसली घाई आहे तुला मृत्यूपत्र लिहायची? आता तू बरा झाला आहेस, कशाला काही विचार करतो रे? मृत्यूपत्र लिहायची काही गरज नाही. आता तुझी मुले आली आहेत, थोडा बरा हो, फ्रेश हो आणि तुला वाटलंच तर घरी जाऊन तुला काय लिहायचं आहे ते लिहित बस. आनंदराव म्हणाले, नाही बाबा, मला घाई आहे, खूपच घाई आहे. तुला माझी घाई समजणार नाही. तुझं नशीब चांगलं आहे, तुला मूलबाळ नाही. डॉक्टर देशमुख काहीतरी बोलणार इतक्यातच शांताबाईंनी त्यांना इशारा करून गप्प बसवलं आणि म्हणाले, त्यांना थांबवू नका, त्यांना जे करायचं आहे ते करू द्यात. डॉक्टर देशमुख गप्प झाले आणि आनंदराव आनंदराव वकिलांना लिहायला सांगू लागले. संध्याकाळी मुलं हॉस्पिटलला आली तेव्हा आनंदराव बेडवर बसले होते. डॉक्टर देशमुख, त्यांची बायको स्मिताताई, वकील साहेब सर्वांना तिथे पाहून मुलं त्यांचा आनंद लपवू शकले नाहीत. हे सगळं इतक्या लवकर आणि सहज होईल असं त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. मुलांना पाहून आनंदराव म्हणाले, तुम्ही माझ्या आजारपणाची बातमी ऐकून तुमचं घर आणि तुमचं महत्त्वाची कामं सोडून माझ्याजवळ तातडीने आलात, म्हणून मी तुमचा खूप खूप आभारी आहे. माझी तब्येत आता बरी आहे, त्यामुळे तुम्ही आता परत जाऊ शकता. काल रात्री शशांकने मला खूप छान कल्पना सुचवली, जी आजपर्यंत माझ्या ध्यानीमनी आलीच नव्हती. मला हे पण समजलं आहे की फक्त शशांकची नाही तर तुम्ही तर सर्व मुलांची कल्पना आहे, सर्व त्यां तुमची सगळ्यांचीच इच्छा आहे. त्यामुळे त्यांची इच्छा आणि त्यांचा सल्ला लक्षात घेऊन मी माझं मृत्यूपत्र लिहिण्याचा निर्णय घेतला आहे. यावर माझे मित्र डॉक्टर देशमुख आणि डॉक्टर मोहिते यांनी साक्षीदार म्हणून सह्या केल्या आहेत. नंतर आनंदरावांनी वकिलांना सांगितलं, तुम्ही माझं मृत्यूपत्र माझ्या मुलांसमोर वाचून दाखवा आणि त्याची एक एक प्रत प्रत्येक मुलाला द्या. एवढं बोलल्यामुळे आनंदरावांचा श्वास वाढला होता. डॉक्टर देशमुख यांनी त्यांना झोपवलं. शांताबाई त्यांच्या डोक्यावर हात फिरवत होत्या. वकिलांनी मृत्यूपत्र वाचण्यास सुरुवात केली. सर्व मुलं कानात तेल टाकून ऐकत होती. मी श्री दत्तात्रय फडतरे यांचा मुलगा श्री आनंदराव दत्तात्रय फडतरे माझ्या पूर्ण शुद्धीत कोणत्याही दबावात किंवा बंधनाशिवाय हे मृत्यूपत्र लिहित आहे. माझी सर्व संपत्ती ही मी स्वकष्टाने स्वतः कमवलेली आहे. यावर फक्त माझी पत्नी सौ शांताबाई आनंदराव फडतरे हिचाच हक्क असेल, जिने आयुष्याच्या या प्रदीर्घ प्रवासात मला नेहमी साथ दिली आहे आणि प्रत्येक परिस्थितीत माझी ताकद बनून माझ्यासोबत उभी राहिली आहे. या मालमत्तेत इतर कोणाचाही हक्क किंवा वाटा नाही. मी माझ्या तिन्ही मुलांना, दोन मुलं आणि एक मुलीला त्यांचं पालनपोषण, त्यांचा अभ्यास, त्यांचं लग्न, दागदागिने आणि त्यांना सेटल करण्यासाठी लागणारा खर्च या स्वरूपात त्यांचा हिस्सा दिलेला आहे.
त्यामुळे मला असं वाटतं मला असं वाटत नाही की मी त्यांचं काही देणं घेणं ठेवलं आहे. या घराविषयी सांगायचं झालं तर मी आणि माझ्या पत्नीने खूप मेहनतीने हे घर बांधलं आहे. जसे पक्षी एक एक काडी गोळा करून घरटे बांधतात तसंच आता यावर फक्त माझा आणि माझ्यानंतर माझ्या पत्नीचा अधिकार असेल. हे घर कधीही विकले जाणार नाही. आम्ही या घराला वृद्धाश्रम बनवू, ज्यामध्ये ती लोकं राहतील ज्यांची त्यांच्या मुलांना गरज नसेल किंवा ज्यांच्या मुलांची इच्छा नसते की त्यांना स्वतःकडे ठेवावी. त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांसाठी वेळ नसतो.
ना जागा ना पैसा अशा वडिलांसाठी हे वृद्धाश्रम मी तयार करणार आहे. त्यानंतर वकिलांनी मृत्यूपत्राची एक एक प्रत प्रत्येक मुलाकडे दिली. डॉक्टर देशमुख, स्मिताताई आणि वकील साहेब रूममधून बाहेर पडले. मुलांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. काय करावे आणि काय बोलावे हेच त्यांना समजत नव्हते. आनंदराव त्यांच्याकडे पाठ करून झोपून राहिले आणि शांताबाई त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. शशांक, सूरज आणि प्रांजल काहीतरी बोलण्यासाठी पुढे सरकले तेव्हा शांताबाई म्हणाल्या, बाळांनो, तुम्हाला उशीर होत आहे, तुम्ही निघालात तरीही चालेल. चौघे आता हरलेल्या जुगाराप्रमाणे तिथून बाहेर पडले आणि वडिलांनी ज्या घराला वृद्धाश्रम बनवण्याचे ठरवले त्या घराकडे मान खाली घालून निघाले होते. तर मग मित्रमैत्रिणींनो, आनंदरावांनी बनवलेल्या मृत्यूपत्राबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.